शेतकऱ्यांच्या कापसाला प्रति क्विंटल 12,000 रुपये भाव देण्यात येऊन कमी भावाने कापूस खरेदी करणाऱ्या जिनिंग मालक, व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, या महत्त्वाच्या मागणीसह शेतकऱ्यांच्या विविध न्याय मागण्यांसाठी मनसेने आक्रमक पवित्रा घेत यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथे शेकडो मनसैनिकांनी रास्ता रोको आंदोलन करत आंदोलनात सहभाग नोंदवला. मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात तहसीलदार राळेगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले असून यावर निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
राळेगाव तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना राळेगाव तालुकातर्फे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आपल्या राळेगाव तालुक्याचे तहसीलदार साहेब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले असून आमच्या प्रमुख चार मागण्या आहेत. आमची पहिली मागणी आहे, शेतकऱ्यांच्या कापसाला प्रति क्विंटल 12,000 रुपये भाव मिळायला पाहिजे. त्यानंतर आमची दुसरी मागणी आहे, यावर्षी अतिवृष्टीमुळे एवढं नुकसान होऊनसुद्धा पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांना पानेच पुसली असून त्यामुळे पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा. आमची तिसरी मागणी आहे, शेतकऱ्यांना 12 तास थ्री फेज वीज दिवसाला द्याच. तशीच चौथी मागणी आहे, दिवाळीनंतरच्या अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांच्या हातात आलेलं तुरीचं उत्पन्न असो, हरभरा असो, गहू असो, फळबाग असो, यांना तात्काळ तुम्ही नुकसानीची मदत द्या. या विषयाचे आज निवेदन देण्यात आले असून या मागणीचा येत्या 8 दिवसात जर विचार नाही झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जागोजागी सरकारचा निषेध म्हणून आणि या नालायक सरकारला जाग आणण्यासाठी याहीपेक्षा मोठ्या स्वरूपाने तीव्र आंदोलन करण्यात येईल.